चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.
नमस्कार. Devang samaj रजिस्टर Ichalkaranji यांच्या अधिपत्याखाली असलेल्या चौंडेश्वरी युवा फाउंडेशन व चौंडेश्वरी युवती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात येणाऱ्या आम्ही नवदुर्गा दोन हजार पंचवीस या उपक्रमामध्ये मी सौ प्रिया संदीप हवळ सर्वांचे सहर्ष स्वागत करते. रंग नवरात्रीचे कर्तृत्व स्त्री शक्तीचे या अंतर्गत आम्ही देवांग समाजातील विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना दुर्गा पुरस्काराने सन्मानित करीत असतो. आजकाल आपल्या समाजातील बऱ्याच महिला सर्व क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि त्या चमकताना दिसतात. कला, क्रीडा, योग, साहित्य, उद्योग, व्यवसाय, अभियांत्रिकी, वैद्यकीय या क्षेत्रात तर आहेतच, इतकेच नव्हे तर कायदेविषयक क्षेत्रात सुद्धा त्या आपला ठसा उमटवतात. तर अशाच आपल्या समाज भगिनींना आज आपण भेटणार आहोत आणि त्यांची यशोगाथा जाणून घेणार आहोत. चला तर मग भेटूया ॲडव्होकेट सौ सपना सुनील होगाडे यांना. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सपना सुनील होगाडे. ॲक्च्युली दोन दिवसापूर्वी मला अचानक फोन आला या चौंडेश्वरी युवा फाउंडेशनतर्फे की आपल्याला जो दुर्गा पुरस्कार मिळणार आहे त्यात तुमची निवड झाली. ते ऐकून मला खूप आनंद झाला आणि त्यासाठी तुम्ही माझं नाव निवड केला माझी, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
हम्म. धन्यवाद. तुमची माहिती सांगा ना सगळी, कौटुंबिक माहिती सगळी.
ॲक्च्युली माझं माहेरचं नाव आहे सपना पंढरीनाथ म्हेत्रे. मी पुण्याची आहे आणि माझं पहिली ते दहावीचं शिक्षण हुजूरपागा या शाळेत झालंय.
हो. हम्म, हम्म, हम्म.
माझ्या वडिलांची आणि आईची पहिल्यापासून इच्छा होती की आपल्या मुला मुलींचं शिक्षण हे एक चांगल्या आणि पुण्यातल्याच शाळेत व्हावं.
हो.
त्याच्या त्या हेतूने आम्हाला हुजूरपागा शाळेत आमच्या वडिलांनी घातलं. आणि त्यानंतर अकरावी बारावीचं जे शिक्षण आहे ते सायन्स साईडकडून होतं माझं आणि ते मी गरवारे कॉलेजमध्ये पुणे इथून पूर्ण केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि मग आता तर तुम्ही वकील वकिली करताय, <laughs> तर मग हा शैक्षणिक प्रवास कसा करी आणि कधी केला?
हो, पण हा शैक्षणिक प्रवास म्हणजे बारावी झाल्यावर लगेचच माझं लग्न झालं होतं, कारण आम्ही पाच भावंड होतो आणि अचानक माझे म्हणजे बघायला आले आणि ते अचानक लग्न ठरलं.
अच्छा, हा. हम्म. हा. हम्म.
लग्न झाल्यानंतर माझ्या आई वडिलांची खूप इच्छा होती आणि इव्हन माझी पण इच्छा होती की पुढे खूप शिकावं.
हम्म.
त्यामुळे त्यांनी रिक्वेस्ट केली माझ्या सासू सासऱ्यांना, माझ्या मिस्टरांना, आणि त्यांनी पण ती रिक्वेस्ट म्हणजे ऐकली आणि मला पुढच्या शिक्षणासाठी त्यांनी ऍडमिशन घेऊन दिली.
बर. हा.
आणि मग मी पहिला सायन्स साईड काही मला जमणार नव्हती, कारण आमच्या इकडं भरपूर मोठं कुटुंब होतं आणि ऍक्च्युली तीस वर्षापूर्वी आपल्या समाजात किंवा स्त्रियांना एवढं पुढे जाण्याचं किंवा एवढं काही संधी मिळत नव्हती, तरी पण त्यातून मी ऍडमिशन घेतली. तेव्हा माझी अगदी मुलगी छोटी होती, अगदी तीन महिन्याची, तेव्हा मी बी एला कोल्हापूर युनिव्हर्सिटीतून ऍडमिशन घेतली आणि माझं जवळजवळ एकोणीसशे पंच्याण्णव सत्त्याण्णवला मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली माझी बी एची डिग्री पूर्ण केली. त्याच्यानंतर हळूहळू मी जरा घरी ट्युशन्स वगैरे घ्यायला लागले. मग त्याच्यानंतर मी टीचर्सचा जॉब चालू केला, त्यामध्ये मी माझं करिअर केलं. पण असं वाटलं की म्हणजे ह्या जॉबमधून आपण आपल्या समाजाला किंवा काही देऊ शकत नाहीये, मग काहीतरी देण्यासाठी आणि माझं पुढचं करिअर करण्यासाठी मग मी वकिली क्षेत्र निवडलं. आणि मग नंतर शहाजी लॉ कॉलेज कोल्हापूर येथे मी एल एल बी साठी ऍडमिशन घेतली आणि पूर्ण केलं. पण बी ए नंतर एल एल बीची जी ऍडमिशन होती त्यात सुद्धा माझा दहा वर्षाचा डिफरन्स होता. आणि त्या दहा वर्षात म्हणजे मला असं माझी नाही रायटिंगची प्रॅक्टिस होती, गॅप पडल्यामुळे ना वाचनाची प्रॅक्टिस होती, त्यामुळे मला खूप म्हणजे स्ट्रगल करावा लागला.
स्ट्रगल
आणि दोन मुलं होती, त्यांचं बघायचं, घरातल्यांचं बघायचं, कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडत पाडत मी ते माझं वकिलीचं शिक्षण सुद्धा पूर्ण केलं.
तुमचं स्पेशलायझेशन कोणत्या?
माझं स्पेशलायझेशन सिव्हिलमध्ये आहे, क्रिमिनलच्या पण केसेस बघतो आम्ही.
लग्नापूर्वी तुम्ही जे शिक्षण घेतलं आणि लग्नानंतर वकिली पूर्ण केली, तर हे कसरत करत असताना त्यात तुम्हाला काय फरक जाणवला?
खूपच फरक जाणवला, कारण लग्नाच्या आधीचं जे माझं शिक्षण होतं ते अगदी निवांत होतं, क्लासेस लावलेले असायचे, आई वडील सगळं आमचं बॅग वगैरे भरून तयार ठेवायचे, त्यामुळे तो एक वेगळंच फील होतं. काय फक्त अभ्यासच करायचा होता आम्हाला, बाकी काहीच नव्हतं त्यात. पण लग्नानंतर मुलांचं बघायचं, घरातल्यांचं, सगळे कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडायच्या, सण वगैरे संस्कृती, त्यातून मला अगदी खूपच थोडा वेळ मिळायचा. आणि शिवाय त्यात मी टीचर्सचा जॉबही माझा सोडला नव्हता, ते करत करत मी एल एल बी केलेलं. त्यामुळे अगदी कधी कधी जी ओरल माझी एक्झाम्स वगैरे असायची ते सात वाजता मला कॉलेज चालू असायचं, अगदी मिस्टर मला अगदी गाडीवरून घेऊन जायचे, मग ओरल एक्झाम देऊन मी परत लगेच रिटर्न साडेनऊला म्हणजे स्कूलमध्ये येत होते. असं खूप मी हे करून खूप स्ट्रगल केलाय.
म्हणजे खूप स्ट्रगल
सुरुवातीला मला काहीच कळायचं नाही या बुकमध्ये काय लिहिलंय किंवा काय, कारण खूपच गॅप असल्यामुळं. पण तरी पण जेव्हा स्त्रियांची इच्छा असते आणि जिद्द असते तेव्हा आपल्याला करण्यासाठी जे आपल्या आजूबाजूचे लोक जे असतात ते आपल्याला सपोर्ट करतात आणि आपण कुठेही पुढे जाऊ शकतो.
बरोबर. मग तुम्ही आजच्या युवतींना नक्कीच काय संदेश देऊ शकाल यातून?
काय संदेश म्हणजे आजकालच्या मुलींचं कसं आहे, माझं शिक्षण आहे, माझं करिअर आहे, त्यामुळे मला काही लग्न करायचं नाहीये, असा त्यांचा गैरसमज आहे. पण असं काही नाहीये, लग्न झाल्यानंतर सुद्धा आपण आपलं करिअर करू शकतो, शिकू शकतो आणि आपली जर इच्छा असेल तर आपल्या घरातल्यांचा पण सपोर्ट आपल्याला भरपूर मिळू शकतो.
हो.
त्यामुळे असं काही नाही. त्यामुळे आजकालच्या मुलींनी फक्त शिक्षण, माझं करिअर, माझी नोकरी लागल्यावर शिक्षण, किंवा माझा नवरा इंजिनियर हवाय, पुण्यातला हवाय, गाडी हवी आहे, सोनं नाणं हवंय, असं काही नाही.
हो. हम्म.
आपल्याला जे पाहिजे ते आपण नंतर सुद्धा करू शकतो.
तुमच्या मिस्टरांचा यासाठी किती सपोर्ट होता? कसा होता सपोर्ट?
म- माझ्या मिस्टरांचा खूपच सपोर्ट होता मला, कारण त्यांचं शिक्षण फक्त नववी झालं होतं.
हो.
पण माझी इच्छा आणि माझ्या आईवडिलांची इच्छा म्हणून त्यांनी मला म्हणजे पुढच्या शिक्षणासाठी
प्रोत्साहित केलं.
प्रोत्साहित केलं, ऍडमिशन घेऊन दिले, जे लागणारे बुक्स वगैरे आणून दिले.
हा.
त्यांचा खूपच सपोर्ट होता मला. आणि इवन माझ्या मुलांचा, सासू सासऱ्यांचा पण खूप सपोर्ट होता. माझ्या आईचा, माझ्या बहिणींचा पण खूप सपोर्ट होता मला.
म्हणजे यशस्वी स्त्री पाठीमागे पुरुषांचा खरंच खूप मोठा हात आहे.
प्रत्येक वेळी ते मला एनकरेज कर नाही, खूपच जणांचा हात असतो आणि माझ्या मिस्टरांचा तर खूपच मोठा हात आहे.
<chuckles> नक्कीच.
त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोचली आहे.
बरोबर.
आणि ह्याच्या पुढे सुद्धा मला एक प्रसिद्ध वकील व्हायचंय आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि मी होईन असं.
अरे वा, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. <chuckles> नक्की नक्की. चौंडेश्वरी देवी चरणी आपण प्रार्थना करूया आणि नक्की तुम्हाला ते यश मिळेल.
होय होय. आणि मी नक्की ते सुद्धा घेऊन तुमच्या समोर नक्की येईन परत एकदा.
हो हो, नक्की. <chuckles> तुमची सध्या आता प्रॅक्टिस कोणासोबत चालू आहे आणि कुठे चालू आहे?
आता सध्या माझी इचलकरंजीमध्येच प्रॅक्टिस करते मी.
हम्म,
ॲडव्होकेट राहुल महाजन सर म्हणून आहेत आमचं राधाकृष्ण सर्कलमध्ये, तिथेच आहे आमचं ऑफिस.
हम्म, हम्म. हा.
आम्ही दोघं मिळून तिथे करतो. त्यांचा पण मला खूप सपोर्ट आहे.
हम्म,
अगदी इव्हन इच अँड एव्हरीथिंग मला ते सांगतात, जिथे अडचण आली तिथे सपोर्ट करतात.
हम्म.
आणि त्यांची पण इच्छा आहे की मी पण खूप पुढे जावं. आणि आता इथं कोल्हापूरमध्ये पण आपल्या इथे सर्किट बेंच झाले, त्यामुळे आम्हाला खूपच स्कोप आहे.
सर्किट बेंच, हो. हा.
आणि आम्ही दोघांनी ठरवले की आता तिथं पण भरपूर प्रॅक्टिस करायची.
हा.
आणि
तिथं प्रॅक्टिस करायची संधी आतापर्यंत मिळाली का तुम्हाला?
हा, आम्ही दोन तीन वेळा जाऊन आलो, कारण आता जस्टच चालू झालेलं आहे, तर आता होईल चालू आमचं प्रॅक्टिस.
हम्म. हा. त्याचा फायदा नक्कीच वकील लोकांना तर आहे झालेला.
हो, वकील लोकांना तर आहे, पण आपल्या इचलकरंजीतल्या, कोल्हापूर किंवा जवळपासचे जे पाच जिल्हे आहेत तिथील लोकांना पण खूप त्याचा फायदा होणार आहे.
<chuckles> हो, सगळ्या समाज लोकांना पण खूपच फेऱ्या, हो, फेऱ्या माराव्या लागणार.
मुंबईत जाण्याची गरज नाहीये. आणि ऍक्च्युली कसं असतं, हायकोर्टमध्ये लोकांना न्याय मिळतो, त्यामुळे ती संधी आपल्या इथल्या लोकांना लाभली आहे आणि त्याचा आम्हाला तर खूपच फायदा झालाय एवढ्या जवळ सर्किट बेंच आल्यामुळे.
हो. होय होय, <chuckles> नक्की. किंवा महिलांच्या संरक्षणासाठी कोणकोणते कायदे आहेत हे जर आपल्या महिला वर्गांना तुम्ही सांगितले तर नक्कीच त्याचा फायदा होईल.
आता महिलांचं हे संरक्षण आणि अधिनियम दोन हजार पाचच्या अंडर आपल्या महिलांचं जे संरक्षण आहे त्याच्या अंतर्गत कायदा असतो आणि त्यातून आपल्याला भरपूर काही कायदे आहेत की जे महिलांचा अत्याचार होतात त्यापासून महिलांचं संरक्षण होतं.
हम्म, हम्म, हम्म,
आणि असे बरेच लोक आमच्याकडे येतात की आम्हाला डिवोर्स घ्यायचा आहे, आमचं पटत नाहीये, तर आम्ही त्यांना काही डिवोर्ससाठी आम्ही त्यांना हे करत नाही, त्यांना आम्ही समजून सांगतो की नाही, की कोणत्याही अडचणी आल्या तरी आपण एकमेकांशी समजून घ्यायला पाहिजे एकमेकांना, सासरकडच्या घरातल्या लोकांना, आणि त्यापासून आम्ही त्यांना नक्कीच दूर ठेवतो.
हम्म, बरं. हम्म, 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 हम्म.
म्हणजे एक थोडक्यात तुम्ही एक सामाजिक कार्य पण करताय म्हणायला काय हरकत नाही.
हो, सामाजिक कार्य, कुटुंब व्यवस्था आम्ही शक्यतो तोडू नये असं आमची इच्छा असते.
<chuckles> हां, नक्की नक्कीच. खूप चांगला प्रयत्न आहे हा. याचबरोबर अजून कोणतं सामाजिक कार्य तुमचं आहे का?
अ, अजून सामाजिक कारण म्हणजे सामाजिक कार्य म्हणजे मला ॲक्च्युली माझा पहिला टीचरचाच जॉब होता, त्यामुळं मला विद्यार्थी खूप आवडतात आणि अजूनही माझे दोन चार मुलं आहेत ट्युशनची की ज्यांची मी ट्युशन घेते.
हं. हां.
अगदी ते बालवाडीपासून, आता एक तर मुलगी आता दहावीत आहे, पण ती म्हणते मॅम तुम्हीच यायचं मला शिकवायला, तुम्ही ॲडव्होकेट व्हा नाही तर काही व्हा, खरं तुम्हीच यायचं.
<chuckles> हो, छान.
त्यामुळे अजूनही माझं मी तो जो शिक्षण देण्याचा किंवा शिक्षकी पेशा आहे तो मी अजूनही सोडलेला नाही, ह्याच्याबरोबर ते पण माझं चालूच असतं.
शिक्षकी हां, पेशा. <chuckles> हां. म्हणजे दोन्ही पेशा तुम्ही बरोबरच सांभाळताय.
हा, दोन्ही हँडल करायचं आणि घरातलं, ह्याच्यावर माझी खूप तारेची कसरत असते.
<chuckles> कसरत होते. नक्की नक्कीच होत असणार आहे. <chuckles> समजू शकते मी.
खूपच, अगदी इकडचे विचार तिकडचे विचार.
खूप छान. आमच्या चौंडेश्वरी युवा फाउंडेशन आणि युवती फाउंडेशनच्या उपक्रमाबद्दल तुमचं काय मत आहे?
अं, चौंडेश्वरी युवा फाउंडेशन नेहमीच वेगवेगळे आणि चांगले उपक्रम घेतात, अं, ज्यातून महिलांना अं, घरातून बाहेर पडून आपलं एक स्टेज डेअरिंग वाढावं, त्यामुळे तुम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेतात, त्यामुळं खरंच इट्स.
<unintelligible> खूप छान मॅडम, गप्पा मारून खूप छान वाटलं.
हो, आणि मला एक सांगायचं होतं म्हणजे अं, आमचे बहीण भाऊ सगळेच, आमचं अगदी कमी शिक्षण होऊन लग्न झालं, पण माझ्या वडिलांची इच्छा होती की सगळ्यांनी प्रोफेशन प्रोफेशनली काहीतरी शिकावं आणि करावं, म्हणून आता आम्ही म्हणजे सगळेच जण लग्नानंतर आम्ही तिघी बहिणी ॲडव्होकेट झालो.
हां. करावं. हं. हं.
माझा भाऊ इंजिनियर आहे.
हां.
म्हणजे सगळ्यांनी एक प्रोफेशनली आम्ही हे केलं आणि त्यासाठी माझ्या आईची पण मला खूप अ, साथ आहे, माझ्या बहीण भावांची पण साथ आहे आणि आता माझा मुलगा पण एल एल बी होतोय या वर्षी, त्यामुळे त्याची पण मला साथ मिळेल यात कार्यक्षेत्रात.
हां. उच्च पदावर कार्यरत आहातच. हं. नक्कीच सगळ्यांच्या साथीशिवाय हे शक्य नाहीच आहे. <chuckles> अरे वाह! <chuckles> हो, नक्की. हो, तुमचं मार्गदर्शन त्याला आहेच.
हो, त्याला आहे आणि त्याचा पण सपोर्ट मला आहे.
<chuckles> सपोर्ट तुम्हाला आहे. नाही, खूप छान.
आणि आमचे जे सिनियर आहेत ते पण अ, मला भरपूर हे करतात, एनकरेज करतात, प्रत्येक गोष्टीत संधी देतात मला कोर्टासमोर बोलण्याची, क्रॉस वगैरे असतं आमचं घेण्याचे अनुभव भरपूर येतात, चांगले वाईट.
हं. बोलण्याची. बरेच अनुभव येत असतील. एखादा अनुभव किंवा किस्सा आम्हाला सांगू शकाल का? <chuckles>
अं, आता महिलांच्या बाबतीतच सांगायचं झालं तर अ, भरपूर अ, म्हणजे डिवोर्सच्या केस असतात.
असतात. हो.
आजकाल कसं करतात मुली, लव्ह मॅरेज करतात आणि म्हणजे आमच्याकडूनच येऊन लव्ह मॅरेज करून जातात आणि परत वर्षा दीड वर्षात म्हणजे परत डिवोर्ससाठी येतात.
हो. बरं. <chuckles> डायव्होर्ससाठी. <chuckles>
तर आजकालच्या मुलींची मतं किंवा मुलांची पण मतं बदलायला पाहिजेत.
हं. पाहिजे.
जर फक्त मुलाचा पैसा आणि शिक्षण न बघता त्याचे स्वभाव, त्यांच्या घरातल्या कौटुंबिक अ, त्यांचं जे कौटुंबिक अ, वातावरण वगैरे जे आहे ते बघून मुलींनी पण आपला जोडीदार निवडायला पाहिजे, अशी माझी म्हणजे अगदी इच्छा आहे खास.
हं. वातावरण असेल. हं. पाहिजे. हो. हो.
आणि सगळ्या मुलींना मी तेच सांगेन.
हां.
आणि स्वतःचं करिअर करण्या म्हणजे वेळ घालवण्यापेक्षा लग्नानंतरही आपलं करिअर होऊ शकतं, तर तसं त्यांनी करायला पाहिजे, कारण आजकालच्या कुठल्याही मुलीला विचारलं काय ग तुला स्थळ बघायचंय का, तर तिचं हेच उत्तर असतं की नाही अजून काही नाही, अजून मी सेटल झालेले नाहीये.
होऊ शकतं. हो. हम्म. मला सेटल व्हायचं. हो.
तर त्या बाबतीत जरा मुलींनी हे करायला पाहिजे की लग्नानंतर सुद्धा त्या सेटल होऊ शकतात.
होऊ शकतात. नक्की नक्कीच. मॅडमनी खूप छान संदेश दिलेला आहे आणि मला नक्की खात्री आहे की आपल्या या युवा पिढीला याचा नक्कीच उपयोग होईल आणि त्यावर विचार करतील.
नाही, नक्कीच विचार करा.
हो.
आणि कधीही तुम्हाला माझी गरज वाटली तरी आम्ही मोफत सल्ले देतो स्त्रियांना पण, त्यामुळे तुम्ही नेहमी कधीही आलात तरी always you are welcome.
अरे वा, <laughs> thank you. <laughs> हो, thank you madam. खूप छान वाटलं गप्पा मारून आणि पुन्हा एकदा तुमचे खूप खूप अभिनंदन आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
तुमचे पण आभार, मला इथे बोलवलात आणि हा मला दुर्गा पुरस्कार दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार आहेत.
Thank you. Durga पुरस्कार मिळाल्याबद्दल देवीची ही साडी तुम्हाला आशीर्वाद रूपी प्रसाद म्हणून
Thank you very much.
चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.